गणेशनगर भागात आज भर दिवसात गोळीबारची घटना घडली चतुर्भुज ज्वेलर्स या दागिन्याच्या दुकानावर काही अज्ञात चोरट्यांनी दरोडा टाकायचा प्रयत्न केला दरोड्याच्या प्रयत्ना दरम्यान दोन राऊंड फायरिंग देखील झाली मात्र दुर्दैवीने ज्वेलर्स मार्काला गोळी न लागल्याने मोठी दुर्घटना टळली चोरट्याने गोंधळात आपली रिव्हॉल्वर घटनास्थळी सोडून पसार झाले घटनेची माहिती मिळतात बोईसर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले सध्या बोईसर पोलिसांकडून आणि सी सी टी व्ही फुटेज तपासली जात आहे या सगळ्या प्रकरणावर बोईसर पोलिसांनी काय माहिती दिली हे देखील ऐकूया भागामध्ये येथे आज अकरा वाजून तीस मिनिटाच्या आसपास दोन अज्ञात आरोपितांनी टू व्हीलर वर येऊन ज्वेलरी शॉप मध्ये एंट्री करून फायर आर्म सोबत म्हणजे बंदूक अग्निशास्त्राच्या द्वारे त्यांनी फायरिंग करून त्यातील काही इमिटेशन ज्वेलरी ही चो म्हणजे रॉबरी करून घेऊन गेल्याची घटना समोर आली घटनेची माहिती मिळताच त्वरित बोईसर पोलीस स्टेशनचा स्टाफ डीबी टीम एल सी बी तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनास्थळी रवाना करण्यात आलं घटनास्थळी एक बंदुकीचं एक गावठी कट्ट्याचं एक राऊंड फायर झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे आणि आरोपी पळून जात असताना त्यांची बंदुकही आपल्याला घटनास्थळी मिळून आलेली आहे आणि आता, आता फॉरेन्सिक टीम पण रवाना झालेली आहे फिंगर प्रिंट पण स्पॉटवर आलेली आहे तर आपला पुढील तपास सुरू आहे आणि लवकरात लवकर आरोपींना पकडण्यात येईल